Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. आजही घेऊन आलेली आहे. आणि हो, आपला आजचा व्हिडिओ आहे ना खूप स्पेशल आहे, कारण आज घरोघरी गल्लीत आज गणपती बाप्पा येणार आहेत. त्यासाठी मी मस्त असे मोदक बनवलेले आहे. तर मोदक कोणत्या प्रकारे बनवलेले आहे आणि कशाचे बनवलेले आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल. चला तर मग आपली रेसिपी आता स्टार्ट करूया. सर्वात आधी काय झालं माहिती का, मी काय इथं केले, इथं घेतलेलं आहे खोबरं. खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले, त्याला मिक्सरमधून काढून घेतले. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही खिसून घेऊ शकता. माझ्याकडे वेळ नव्हता, अचानक माझी रेसिपी ठरली ही. तर त्यासाठी मी काय केले, खोबऱ्याचे जे आहेत ना छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि काजू बदाम जे आहेत त्याचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आणि आपले काय केले, कढई थोडीशी तापल्याच्या नंतर आहे ना त्याच्यामध्ये गावरान तूप आहे ते ते थोडंसं ॲड केले. काय होतं की साजूक तूप टा- टाकलं ना की आपली रेसिपी खूप छान बनते. त्यासाठी काय केले मी, साजूक तूप थोडंसं ॲड केलं, काजू बदाम आणि पिस्ता जी आहे ना तर मी त्याला थोडंसं लाईट गोल्डन होईपर्यंत पर्यंत काय केलं माहिती का, त्याला असं परतून घेतले आणि ते झालेलं आहे. तर आपण काय केले का प्लेटमध्ये काढून घेतले. आणि आज हो, आपण इथं आज बनवत आहोत की मस्तपैकी गव्हाचे पिठाचे मोदक. ते कसे पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर कळले ना. मग चला आपली रेसिपी आता आपण स्टार्ट करत आहोत. आता मी इथं काय केलंय माहिती आहे का, एक कप आहे ना, मेजरमेंट जी कप आहे त्या कपाने मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आणि त्या पीठ काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्या रेसिपीमध्ये असं आहे फक्त मेहनत जास्त नाही, फक्त पीठ भाजण्याला खूप मेहनत आहे. आणि असं नाही की पीठ आहे ना गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि मग ते पटकन भाजायचं, तसं नाही. गॅसचा फ्ले फ्लेम काय करायचा कमी ठेवायचा आहे आणि जेवढं होईल तेवढं म्हणजे त्याला नाही लाईट असं गोल्डन म्हणजे कलर पूर्ण चेंज होईपर्यंत काय करायचं, पीठ भाजून घ्यायचं आणि आपलं म्हणजे तूप वगैरे टाकायचं नाही. आपल्याला काय करायचं, तूप नंतरच टाकलं तर तुम्ही इथं पाहू शकता. पीठ आपलं चांगल्यापैकी भाजलं गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास आहे ना एक कप म्हणजे पीठ आहे ना, तर त्याला काय केले मी अर्धा कप आहे ना गावरान तूप घेतले. आणि साजूक तूप तुम्हाला सगळ्यांनाच आवडते तर माहिती आहे, म्हणजे असं नाही की कोणाला आवडत नाही. तर साजूक तूप काय केले ते मी अर्धा अर्धी वाटी घेतलेली आहे. आता काय करायचंय, चांगल्यापैकी ह्या पिठाला ना पूर्ण एकसारखं मिश्रण करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि हो, पाणी-बिणी अजिबात ॲड करायची गरज नाहीये. आपल्याला काय करायचं ह्या तुपामध्ये ना पूर्ण एकसारखं पीठ करून घ्यायचे, फक्त वेळ लागतो, पण पूर्ण पीठ आहे ना चांगल्यापैकी मिक्स होतो. तर तुम्ही तर पाहू शकता जे आपलं पीठ आहे ना, तर तूप वगैरे एकदम चांगल्यापैकी मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचे, चाचणी बनवायची आहे ना तर गुळाची, त्यासाठी काय केलंय मी एक वाट एक कप म्हणजे पीठ घेतलेला आहे ना, त्याला अर्धी वाटी मी काय केलं माहिती आहे का, गूळ घेतलेला आहे. तर गूळ जे आहे त्याचे ना छोटे-छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे. आणि आपलं पीठ आहे ना चांगल्यापैकी तुपामध्ये मिक्स करून एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही दुसरीकडे पाहू शकता. इथं काय केलंय मी म्हणजे अर्ध्या वाट्याच्या थोडंसं म्हणलं तरी काय हरकत नाही. अ, इथं थोडं गूळ घेतलेला आहे. गुळामध्ये काय केलंय, थोडंसं पाणी ॲड केलंय. आता समजा गूळ जर एक वाटी असेल तर त्याला दोन ते तीन चमचे इथं पाणी घ्यायचं आहे. पाणी फक्त नॉर्मली थोडंसंच घेतलेलं आहे मी. आता आपल्याला पाक तयार करायचा आहे. पाक म्हणजे एका म्हणजे गूळ आहे ना विरघळला ना तर चांगला पाक तयार होतो. तर पूर्ण मी काय केलंय, गूळ जे आहे तो पूर्ण विरघळून घेतलेला आहे. अ, ह्याचा असं नाही की एक तार किंवा दोन दोन तार असं काही नाही. गूळ चांगल्यापैकी विरघळला गेला की आपल्याला लगेच जे पीठ आहे ना ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तर पाहू शकता की आपला जे पाक आहे ते रेडी झालेला आहे. तर आता ह्याच पाकामध्ये ना जे पीठ आपण भाजून घेतलेलं आहे ते आता ॲड करूया. आणि नंतर काय करायचं माहिती आहे का, पूर्ण जे पीठ आहे आपलं तर त्या चाचणीमध्ये पूर्ण चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, ह्या पद्धतीने जर तुम्ही केलं मेजरमेंटच्या हिशोबाने तर तुमचे जे गोड व्यवस्थित होतील. कारण मी जसे बनवलेत ना तर खरंच खूप छान आहे ना, अ, म्हणजे कोणाला वाटलंच, मी तुम्हाला <laughs> सांगू का, कोणालाही खरं वाटलं नाही की मी गव्हाच्या पिठापासून हे मोदक तयार केलेले आहे. तर सगळ्यांना वाटलं तू काहीतरी वेगळंच टाकलं असेल. म्हणलं नाही, गव्हाच्या पिठापासूनच बनवले. आणि तुम्हाला सांगते एक गोष्ट, एक टिप म्हणलं तरी काही हरकत नाही, की आपल्याला जे मोदक आहे ना ते गरम-गरम बनवायचे आहेत. कारण काय होतं की त्याचे ना गुळाचा पाक असतो ना ते कडक होतो. शक्यतो कोणी व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देत नाही, तर मी म्हणजे माझा अनुभव सांगते. कारण मी काय केले, फटाफट म्हणजे बनवून घेतलेत, पण थोडंसं थंड झालं ना ते कडक होतं. त्यासाठी काय करायचे, लगेचच बनवून घ्यायचे आपल्याला. आता इथं तुम्ही पाहू शकता ते काजू बदाम आहेत ना, तर पूर्णपणे काय केले म्हणजे अ, जे आपण फ्राय करून घेतले होते तुपामध्ये ते पण ह्याच्यामध्ये ॲड केलेत आणि थोडीशी खसखस टाकली. इलायची पावडर माझ्याकडनं राहून गेली तर तुमच्याकडं अ, ला म्हणजे म्हणजे लक्षात नाही राहिलं माझ्या. तर तुम्ही अ, टाकू शकता इलायची पावडर. इथे तुम्ही पाहू शकता सगळं काही आपलं आहे ते सामान. तर व्यवस्थित पूर्ण मी काय केले मस्तपैकी ना मिक्स कर मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता हे जे पीठ आहे ना गरमच आहे. अ, मी साचा घेतला होता. त्या साच्यामधून आहे ना थोडंसं आधी मी काय केले टोकाला ना अ, थोडेसे काजू बदाम टाकलेत. जर तुमच्याकडे पिस्ताचे पावडर वगैरे असेल तुम्ही ते यूज करू शकता, आणखीन छान दिसतात. तर इथं काय केले मी जे आहेत ना ते थोडं-थोडं टाकत होते, पण खूप गरम होतं, हात पूर्ण लाल झालते माझे. तर इथं तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी भरलेला आहे. एकदम दाबून असे जे आहे ना आपल्याला मोदक मस्तपैकी अ, हाताला खूप भाजत होतं. अ, दाबून भरायचे आहे जेणेकरून आपले जे मोदक आहे कुठेही म्हणजे एक साईड अशी एक साईड तशी दिसत म्हणजे कसं असतं मोकळे राहते ना, त्यासाठी काय करायचं पूर्ण असं दाबून घ्यायचं हाताच्या साहाय्याने आणि व्यवस्थित भरायचे आहे. आणि खूप आपले मस्तपैकी असे जे आहेत ना मोदक खूप असे बनलेले आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आपला मोदक रेडी झालेला आहे. कोणालाही वाटणार नाही की हे गव्हाच गव्हाच्या पिठापासून मी तयार केलेले आहे. आणि हो, एका कपापासून एक ते दोन किलो जवळपास म्हणजे हे होतात. अ, जे मोदक आहे ना ते होतात. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. मला तर खूप वेळ गेला कारण भरपूर झाले ना त्याच्यामुळे मला वाटलं कमी होतील. एका कपामध्ये किती होतील ना, तर म्हणलं भरपूर झाले जवळपास अर्धा किलोच्या वर एक किलोच्या आसपास तरी झाले माझे. अ, साईजवरती आहे बरं का, म्हणजे मोठी-छोटी. तर माझा मीडियमचा अ, जे साचा आहे ना मोदकचा तेवढे म्हणजे बरेच असे जवळपास एक किलोच्या आसपास झालते बरं का. तर इथे तुम्ही अ, बघू शकता की परफेक्ट आपले जे मोदक आहे ना खूप छान बनले. तर माझे सगळे मोदक छान बनलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता आपले जे आहे ना गव्हाच्या पिठापासून जे मोदक तयार केले ते परफेक्ट असे बनलेले आहे. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ज्या ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा आणि आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर करायला विसरू नका. Bye, take care.